मित्र आणि मैत्रिणी हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनेलवर नाता मैत्रीचं. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली. तर मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. आणि इकडे नर्स वगैरे कुणाला तरी मध्ये घेऊन जातात आणि इथं जानकीच्या वॉर्डमध्ये तिथं पु काय माहिती पोलीस कशाला आलेला असतात आणि तिथं डॉक्टरही असतो आणि तो म्हणतो की जानकी आता उठलेले आहे, त्यांना चांगलं आहे, पण आता थोड्या वेळात ते डबल पलंगावरून उठायची अपेक्षा खूप करावं लागेल. ओ सॉरी, हे डॉक्टर नाही, हे पोलीस म्हणत असतात. आणि तर पोलीस म्हणतो, सो जानकी मॅडम आता तुम्हाला माझ्यासोबत कोर्टात जावं लागेल, आज पेशी आहे आणि आम्ही तुम्हाला जर एक बार ते आपलं काय म्हणतात पोलीस स्टेशनला नेलं की मग तुम्हाला बेल भेटेल. मी सांगायचंच विसरून गेले. हां, तिथं असा आपला ऋषिकेश बी असतो आणि ऋषिकेश म्हणतो काळजी घेऊ नको, मी तुझ्या पाठीशी. इकडं आशीर्वाद बंगल्यामध्ये सुमित्रा ही किचनच्या थोडंच पुढे असते आणि ते फोन हातात घेऊन असे इकडून तिकडे चकरा मारत असते, माहीत नाही कोणाला फोन करत असते. तिथे ऐश्वर्या येते आणि मग सुमित्रा आई ऐश्वर्याला म्हणते, काय गं सारंग आला का? नंतर ऐश्वर्या त्याच्यावर म्हणते, नाही मला नाही माहिती. तिथे मागे सोफ्यावर नाना बसलेले असतात आणि नाना म्हणतात, काय इथे सारंग दिवसभर रात्रभर घरात नाही आहे आणि तुला त्याच्याबद्दल काही माहिती नाही.
मग तिथे अवंतिका आणि सौमित्र येतात. सौमित्र विचारतो नानांना, काय झालं नाना? नाना म्हणतात, अरे सारंग कुठेतरी रात्रभर बाहेर आहे. आणि सुमित्रा आई म्हणते, सारंग असं कधीच करत नाही. आई ऐश्वर्याला विचारतात, तुला काहीतरी माहिती असेल ना? त्यावर ऐश्वर्या म्हणते, त्यांनी मला एक मेसेज सुद्धा केला नाही. आणि अवंतिका म्हणते, तू पण केला नसशील. अवंतिका म्हणते, काल तुला आई म्हणाल्या होत्या ना, तेव्हा तुला कळालं नाही का आपला नवरा रात्रभर घरी नाही, त्याला एखादा कॉल करून बघावा. ऐश्वर्या तिला म्हणते, अवंतिका तू तुझं. आणि तेवढ्यात नाना म्हणतात, बरोबर आहे अवंतिका तुझं. नाना ऐश्वर्याला म्हणतात, अगं तुझा नवरा कुठे, रात्रभर कुठे काय करतोय हे तुला माहिती असायलाच हवं. ऐश्वर्या म्हणते, बरं ठीक आहे, मी बघते कुठे आहेत ते, त्यांना कॉल करून पाहते. आणि अवंतिकाला म्हणते, अवंतिका तुम्हाला कोर्टात जायचं आहे ना, उशीर होईल, ते आधी बघा. आणि सुमित्रा आई रडत असते आणि ऐश्वर्याचं तिच्याकडे लक्ष जातं आणि म्हणते, आई तुम्ही का रडताय, नका काळजी करू, ते कोणातरी मित्राकडे गेले असतील. आई म्हणते, अगं कोण मित्र, सारंगला असे कितीसे मित्र आहेत, तो असा कधीच न सांगता कुठेही जात नाही. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही शांत व्हा, मी आता लगेच कॉल करते. आणि नाना म्हणतात, आत्ता बैल गेला आणि झोपा गेला, कालपासून शंभर फोन केला असतील हिनं, एकाही फोनला उत्तर नाही का निरोप नाही. अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमी आता मला सुद्धा काळजी वाटते, काय करू शकतो आपण?
त्यावर सौमित्र म्हणतो, काही लोकांना मी मेसेज केलेत, सारंगचा काही पत्ता लागतो का ते शोधतील आणि आपल्याला आता थांबता येणार नाही. सौमित्र आई नानाला म्हणतो, आई नाना, आता जानकी वहिनीची सुटका होणं जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे आम्हाला जावं लागेल. त्याशिवाय वहिनीला बेल नाही मिळणार. आम्ही येतो. अवंतिका आईला म्हणते, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आणि सौमित्र ना आम्ही नक्की शोधून काढू. तोपर्यंत तुम्हाला काय कळतं तुम्ही आम्हाला कळवा. आलोच म्हणून ते दोघं जण तिथून निघून जातात. ऐश्वर्या आईला म्हणते, आई मी पण आले हा. आणि आई म्हणतात, आता तू कुठे निघालीस? ऐश्वर्या म्हणते, कोर्टात. आणि त्यावर नाना म्हणतात, बरोबर आहे तुझं, जा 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 कोर्टात जा, कोर्टात जायलाच पाहिजे तुला. जानकीला शिक्षा झाली की नाही, काय शिक्षा होते हे तुला पहिल्यांदा कळलं पाहिजे ना, जा. नवऱ्याचं काय असेल कुठंतरी खितपत, तू जा. ऐश्वर्या नानाला म्हणते, अहो नाना मी मी बघते ते काय आता कुकुलं बाळ आहे का, आणि तुम्ही असे काय रिॲक्ट करताय जे काय वापस येणारच नाही आहेत. हे ऐकून सुमित्रा आईचा मात्र संताप वाढतो आणि आई म्हणते, ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, I am sorry, माझ्या तोंडातून निघालं. आणि आई म्हणतात, अभद्र निघालच ना, मग असं बोलायचं कशाला? ऐश्वर्या म्हणते, okay I, I am sorry, मी बघते सारंग कुठे आहे ते, मी फोन लावते त्यांना, मी शोधते त्यांना. आणि ऐश्वर्या तोंडातल्या तोंडातच म्हणते, हा सारंग पण ना कुठं मरायला गेला काय माहिती. आई नाना ऐश्वर्या मी आलेच म्हणते आणि बाहेर जाते. बाहेर गुलाब झाडांना पाणी देत असतो आणि इकडे ऐश्वर्या आले बाहेर आलेली असते. गुलाबच्या हातून तिच्या अंगावर पाणी पडतं आणि ते ओरडते, मूर्ख आहेस का रे, दिसत नाही तुला आले गेलेली माणसं, लक्ष ठेवायच नाही तुला. गुलाब सॉरी वहिनी म्हणतो आणि ऐश्वर्या म्हणते, बरं मला सांग, तू सारंगला कुठं पाहिलंस का? गुलाब म्हणतो, नाही वहिनी, मला नाही माहिती. आणि ती म्हणते, ठीक आहे, तू तुझं काम कर. आणि स्वतःशीच म्हणते, असा कुठं गायब झाला हा, कोणालाच माहिती नाही आहे. मोबाईलमध्ये टाईम पाहते आणि म्हणते, अरे बापरे, कोर्टात जायला पाहिजे मला, तिकडे जानकीचा काय निकाल लागतो ते बघायलाच पाहिजे. गुलाब काम करत करत ऐश्वर्यावर लक्ष देत असतो. इकडे कोर्टामध्ये सगळे आलेले असतात आणि आता ऐश्वर्या पण येते. जज मॅडम जानकीला विचारतात, मिसेस जानकी, तुमची तब्येत कशी आहे आता? आणि जानकी म्हणते, बरी आहे. जज मॅडम म्हणतात, ॲडव्होकेट विद्यासागर आणि ॲडव्होकेट सौमित्र, खटला सुरू करा. सौमित्र उभा राहतो आणि म्हणतो, thank you my lord, me already बेलचं application submit केलेलं आहे. जरी मिसेस रणदिवे म्हणत असल्या की त्यांची तब्येत बरी आहे, तरी पण त्या पूर्णपणे बऱ्या झालेल्या नाही आहेत. सौमित्र पुढे म्हणतो, हा माझ्या अशिलाचा स्वभाव आहे माय लॉर्ड, आपल्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये याचा विचार ते आधी करतात आणि आजही त्या यासाठीच आल्यात. माय लॉर्ड, एक वकील म्हणून नाही तर एक फॅमिली मेंबर म्हणून मी कोर्टाला विनंती करतो, त्यांनी मिसेस जानकी रणदिवे यांची बेल मंजूर करावी. आता विरुद्ध पक्षाचे वकील उभे राहतात आणि म्हणतात, यांनी बेल फाईल ॲप्लिकेशन करण्याच्या आधी आम्ही पोलीस कस्टडीचं ॲप्लिकेशन दिलं होतं. तुम्हाला पुरावे दिले, तो व्हिडिओ तुम्ही स्वतः पाहिला. मिसेस रणदिवे यांनी लताबाईला पाण्यात ढकलले. जानकीला तो व्हिडिओ पाहिलेला आठवतं आणि म्हणते, मी मी असं काही केलेलं नाहीये, मी माझ्या आईला पाण्यात ढकललेलं नाहीये. सौमित्र जानकीला इशारा करतो, वहिनी तू शांत बस जरा. विद्यासागर वकील म्हणतात, अहो आय विटनेसनं बघितलंय, पुरावे आहेत आपल्याकडं, अजून काय पुरावा पाहिजे? आणि सौमित्र म्हणतो, मिसेस रणदिवे जर गिल्टी असते तर त्या आज कोर्टामध्ये गैरहजर राहिले असते. सौमित्र जज मॅडमला म्हणतो, कारण मी जेव्हा एक ॲडव्होकेट म्हणून माझ्या क्लायंटला सजेशन दिलं तेव्हा मिसेस रणदिवे मला स्वतःहून म्हणाल्या की या खटल्याचा निकाल लवकरात लवकर लागायला हवा. आपण निर्दोष आहोत हे लवकरात लवकर सिद्ध व्हायला हवं. सौमित्र पुढे म्हणतो, राहिला विषय त्या व्हिडिओचा, तर ह्या या व्हिडिओमध्ये ती बाई मिसेस रणदिवेसारखी दिसत असली तरी त्यांचा चेहरा कुठेच दिसत नाहीये. आणि विद्यासागर वकील म्हणतात, बरोबर आहे, पण तशी सेम साडी जानकीकडे आहे तसा पुरावा आहे आपल्याकडे. विरुद्ध पक्षी वकील म्हणतात, जज साहेब, तुम्ही जर रिस्पॅक्टिक सेवन बघितलं तर त्याच साडीमधला जानकी यांचा फोटो दिसेल तुम्हाला. जज मॅडम म्हणतात, ॲडव्होकेट विद्यासागर, एक सारखी साडी असणं हा काही युक्तिवाद आहे? बाजारामध्ये अनेक साड्या एका रंगाच्या एका डिझाईनच्या असतात. ह्या रंगाच्या दोन साड्या तर माझ्याकडेही आहेत. म्हणजे मी ह्यांच्या आईला ढकललं का? आणि कोर्टातले उपस्थित सगळे हसतात. सौमित्र म्हणतो, thank you my lord, मला जे सांगायचं होतं ते तुम्ही अगदी सोप्या शब्दात सांगितलं. सौमित्र पुढे म्हणतो, बेसिकली या व्हिडिओवरून हे प्रूव्ह होत नाही की त्यांना मिसेस जानकी रणदिवे यांनी पाण्यात ढकललं. सौमित्र पुढे ज जज मॅडमला म्हणतो, मॅडम तुम्ही तर बघितलंच आहे त्या दिवशी, ज्या दिवशी हा व्हिडिओ प्ले झाला त्या दिवशी मिसेस जानकी यांना चक्कर आली आणि त्यांचा बीपी लो झाला. सौमित्र पुढे म्हणतो, आपल्या आईला बघून तोच वकील म्हणतात, विरुद्ध पक्षाचे वकील, आपल्या आईला बघून का आपला गुन्हा समोर आला हे बघून? विरुद्ध पक्षी वकील म्हणतो, माय लॉर्ड, चक्कर हे एक नाटक असू शकतं. सौमित्र पुढे म्हणतो, माय लॉर्ड, बीपी लो झालं होतं जेणेकरून त्यांच्या हार्टवर प्रेशर येऊ शकतं आणि जर का तसं झालं तर मिसेस रणदिवे यांच्या जीवाला धोका असू शकतो. सौमित्र पुढे म्हणतो, आणि हे मी नाही म्हणत, हे डॉक्टरांचं म्हणणं आहे. सौमित्र जानकीचे पेपर दाखवतो आणि म्हणतो, गरज पडल्यावर मी डॉक्टरांना बोलवू शकतो. आई नाना हॉलमध्ये बसलेले असतात आणि तिथे गुलाब येतो. गुलाब म्हणतो, अहो मी शेतात गेलो होतो, मळ्यावर बी गेलो होतो आणि बाजारपेठेत बी गेलो होतो. तिथं समद्यासनी विचारलं सारंगदादा दिसले का, तर समद्यांनी सांगितलं नाही म्हणून. गुलाब म्हणतो, म्या गेटवर बी गेलो होतो, तिथं वॉचमॅनला विचारलं, तो बी म्हणला की नाही बघितलं म्हणून. आई घाबरते आणि म्हणते, अहो काही कळत नाही, गेला कुठे असेल हा? आणि नाना म्हणतात, काय माहिती. आणि नाना पुढे म्हणतात, त्याच्या आपण एवढ्या सगळ्या मित्रांना फोन केला, कोणालाच माहिती नाही. आई म्हणते, तुम्ही एक काम करा, ऐश्वर्याला फोन करा ना, तिला काही कळलं असेल तर. आणि त्यावर नाना म्हणतात, तिला काय तू पण, अगं ती त्याला शोधायला तिकडे गेली असेल का? आणि त्यावर गुलाब म्हणतो, अहो नाहीच गेल्या त्या, त्या तर कोर्टात गेल्या आहेत. आणि नाना म्हणतात, बघ त्या स्वतःशी बोलत होत्या की कोर्टात जायचं आहे म्हणून, मी स्वतः ऐकलं आहे. आणि नाना म्हणतात, बघ. नाना पुढे म्हणतात, सुमित्रा तिचा नवरा गायब आहे पण तिला त्याला शोधण्यात इंटरेस्ट नाही. जानकीला कोर्टात काय शिक्षा होती हे ऐकण्यात तिला जास्त इंटरेस्ट आहे. अहो लक्ष्मी कुंची. आणि सुमित्रा आई म्हणते, कुठे असेल हो माझा सारंग? इकडे कोर्टामध्ये सौमित्र उभा राहतो आणि जज मॅडमला म्हणतो, जज मॅडम, व्हिडिओमधला त्या स्त्रीचा चेहरा क्लिअर दिसत नाहीये. सौमित्र पुढे म्हणतो, याआधीही तिच्यासारखी वेशभूषा करून, तिच्यासारखा गजरा माळून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आणि ऐश्वर्याला आठवतं, एक जणाला पैसे देते आणि म्हणते, हा फक्त ॲडव्हान्स आहे, बाकीचे पैसे काम झाल्यावर मिळतील. सौमित्र पुढे म्हणतो, माझी माननीय कोर्टाला विनंती आहे की जोपर्यंत हा गुन्हा सिद्ध होत नाही किंवा आपल्याला ठोक असे पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत मिसेस जानकी यांना दोषी मानू नये. दोन्ही वकिलांचं बोलणं ऐकून जज मॅडम म्हणतात, जानकी रणदिवे यांचं आजवरचं रेकॉर्ड बघता ते सगळं स्वच्छ आहे. त्यांना लहान मुलगी आहे, स्वतःचं घर आहे. शिवाय डिफेन्सच्या वकिलांनी आज समोर आलेले नवीन मुद्दे याशिवाय तो व्हिडिओ आणि त्या व्हिडिओमधील बाई तिची कसून चौकशी होत नाही आणि ठोस पुरावे समोर येत नाहीत तोपर्यंत जानकी रणदिवे यांना बेल मंजूर होत आहे. आणि हे ऐकून जानकी आणि ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका यांना खूप आनंद होतो. ऐश्वर्या कपाळाला हात लावून खाली मान घालून बसते. पुढील तपासासाठी कोर्ट पंधरा दिवसाची मुदत देत आहे असं जज मॅडम सांगतात. हॉलमध्ये आई नाना बसलेले असतात. ऋषिकेश आणि जानकी येतात. मागून सौमित्र आणि अवंतिका पण असतात. जानकीला पाहून सुमित्रा आई म्हणते, जानकी कशी आहेस तू? आणि जानकी हो मध्ये मान हलवते. गुलाब जानकीसाठी पाणी घेऊन येतो. जानकी आईला म्हणते, तुम्ही कशा आहात आणि तुमचा चेहरा असा का? आणि आई रडत रडत म्हणते, अगं सारंग कालपासून घरीच आला नाहीये ग. हे ऐकून नाना म्हणतात, सुमित्रा अगं जरा थांब, ती आत्ताच आली आहे ना, धीर धर जरा. जानकी म्हणते, नाना आईला बोलू द्यात, काय झालं ते मला पण कळलं पाहिजेत. नाना म्हणतात, अगं कालपासून सारंग घरी आलेला नाही. आम्ही सगळीकडे शोधाशोध केली, फोनाफोनी केले, पण कुठेही त्याचा पत्ता लागत नाहीये. आणि तिकडून ऐश्वर्या येते. नाना म्हणतात, म्हणून आम्ही जरा काळजीमध्ये आहोत. आई ऐश्वर्याला पाहून उभ्या राहतात आणि म्हणतात, आता आलीस तू, कुठे गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते, मी ते मी सारंगला शोधत होते. आणि अवंतिका म्हणते, अगं किती खोटं बोलतेस तू, कोर्टात आली होतीस ना? सुमित्रा आई म्हणते, अगं तुला सारंगला शोधायला सांगितलं होतं ना, मग तू कोर्टातच गेलीसच कशाला? ऐश्वर्या ऐकून म्हणते, हां तर ठीक आहे ना, मग काय आपलं सगळं तुम्ही सारंग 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 करताय. सारंग काय लहान कुकुलं बाळ आहे का? येतील ना ते घरी. आधीच मला किती स्ट्रेस आहे. आणि त्यावर आई जानकी म्हणते, तू स्ट्रेसमध्ये आहेस, तुझ्यामुळं मी अडकले, माझ्यावर खोटा आळ आला, माझी आई माझ्यापासून दूर गेली आणि म्हणतेस तू स्ट्रेसमध्ये आहेस. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, भास्कर जानकी, तुला बेल मिळाली याचा अर्थ असा होत नाहीये की तू निर्दोष आहेस. मुळात अजून हे सिद्ध व्हायचंय की लताबाईचा खून तू केला नाहीयेस. आणि राहिला प्रश्न सारंगचा, तर येतील ना, ते काय लहान बाळ नाहीयेत, नका काळजी करू इतकी. आणि तेवढ्यामध्येच पोलीस येतात आणि म्हणतात, ऋषिकेश रणदिवे. ऐश्वर्या तिच्या रूमकडे जात असते, चलत चलतच मागे वळून पाहते आणि ऋषिकेश म्हणतो, पवार साहेब तुम्ही इथे? सौमित्र म्हणतो, जानकी रणदिवे यांना बेल मिळाली माहिती आहे ना तुम्हाला? पवार म्हणतो, रणदिवेच्या घरी सतत काही ना काही घडतच असतं म्हणून आम्हाला सारखं यावंच लागतं आणि आम्ही जानकी रणदिवे यांच्यासाठी आलो नाहीये. आणि ते कागद दाखवतात आणि म्हणतात, हे बघा.
ह्या नंबरची गाडी रणदिवेच्या नावावर रजिस्टर आहे ना? ऋषिकेश म्हणतो, हो, नानांच्या नावावर आहे, पण चालवतो माझा भाऊ, धाकटा भाऊ सारंग. सुमित्रा आई म्हणते, अहो कालपासून तो घरीच आला नाहीये आणि तुम्ही आता त्या गाडीचा नंबर दाखवताय, काय झालंय काय? आणि पवार म्हणतात, काल या गाडीचा मेजर अपघात झालाय. एका ट्रकने गाडीला उडवलं आणि गाडी खोल दरीत जाऊन पडली. आणि सौमित्र आणि ऋषिकेश म्हणतात, काय? पवार पुढे म्हणतात, आम्ही गाडी रिकवर केली आहे, पण त्यात कोणीही नव्हतं. पण गाडीची हालत बघता त्यामधलं कोणी वाचलं असेल आम्हाला नाही वाटत. आणि आई घाबरून छातीवर हात ठेवते. ऋषिकेश म्हणतो, काय, सारंगची गा गाडी नदीत सापडली? आणि जानकी म्हणते, आणि त्यामध्ये सारंग भाऊजी सापडले नाहीत? आणि पवार म्हणतात, हो, खरं तर नदी इतकी खोल आहे ना, त्याच्यामध्ये माणूस सापडायचे चान्सेस खूप कमी आहेत. पवार पुढे म्हणतात, आमचा तपास सुरू आहे, पण अजून बॉडी मिळाली नाही. आई म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही हे बॉडी वगैरे, हे बघा माझ्या सारंगला काही एक झालेलं नाही. आता आईचा बीपी वाढत असतो आणि आईला थोडी थोडी चक्कर येत असते. तोच अवंतिका पळत जाते आणि आईला म्हणते, आई शांत व्हा, प्लीज शांत व्हा. सौमित्र म्हणतो, अहो का साहेब, तुम्ही नीट तपासा आणि मग आम्हाला सांगायला या. आणि त्यावर ते पवार म्हणतात, अहो मी वकील साहेब, मी तुम्हाला कशाला खोटी आशा देऊ? मागच्या दोन महिन्यामध्ये सहा माणसाची बॉडी तिथे मिळाली आहे आणि दोघांची तर बॉडी मिळाली पण नाही आहे. सारंग रणदिवे यांचे सापडण्याचे चान्सेस खूप कमी आहे. सुमित्रा आई सारंग सारंग म्हणून खाली बसते आणि म्हणते, माझ्या सारंगला काही होणार नाही जानकी. सुमित्रा आई म्हणते, तुम्हाला माहिती आहे का बाबा सारंग होणार आहे? आणि सगळेजण म्हणतात, काय? हो, ऐश्वर्या प्रेग्नेंट आहे. आणि ऐश्वर्या इकडे पोटावर हात लावून बसते आणि आई बेशुद्ध पडते. पवार म्हणतात, ऋषिकेश रणदिवे, तुम्ही आमच्यासोबत गाडी वळखायला आला तर बरं होईल. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो सौमित्राला, तू यांच्यासोबत जा, मी आईसोबत थांबतो. आणि तो पोलिसांना म्हणतो, हा तुमच्यासोबत येईल. आणि सौमित्र पवार बरोबर निघून जातो. जानकी आईच्या पा तोंडावर पाणी टाकतच असते आणि ऋषिकेश आई आई म्हणून ओरडतो. ऐश्वर्या एका जागेवर बसलेली असते आणि मनातल्या मनातच म्हणते, हे काय घडलं मध्येच? हा डिफेक्टिव्ह पीस कशाला गेला होता नदीत मरायला? आणि हा खरंच मेला असेल का? आईला काही वेळानंतर शुद्ध येते आणि जानकी म्हणते, आई कशा आहात तुम्ही, बरं वाटतंय ना आता? आणि आई म्हणते, माझं सोड गं, सारंग कसा आहे, मिळाला का तो, बरा आहे ना? आई ऋषिकेशला म्हणतात, तू काही इथं उभा आहेस, जा ना त्याला शोधून काढ. गेल्या वेळेस तो हरवला होता तेव्हा तूच शोधून काढलं होतंस ना? ऐश्वर्या आईजवळ येते आणि म्हणते, आई तुम्ही नका काळजी करू, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका गेलेत ना त्यांना शोधायला, ते नक्की घरी येतील. ऐश्वर्या पुढे म्हणते, मी आता देवापुढे दिवा लावलाय, हात जोडून देवाला प्रार्थना केली की लवकरात लवकर यांना घरी पाठवून दे. तुम्ही नका काळजी करू हा, माझं प्रेम यांना नक्की घरी परत घेऊन येईल. नाना ऐश्वर्याचं बोलणं ऐकून तोंड वाकडं करतात आणि जानकी आईला म्हणते, आई तुम्ही औषधं घ्या, तुम्हाला नक्की बरं वाटेल. आणि आई म्हणते, नकोत ग मला ती औषधं. आई म्हणते, अगं तुझ्याकडं असं कोणतं औषध आहे का ज्याने माझं हे घर बरं होईल, या घरात माझं सुख हरवलं ते सुख परत येईल?
तुला आठवतंय का, आधी या घरामध्ये तुळशीजवळ दिवा असायचा, देवाजवळ दिवा असायचा, आपण एका पंक्तीत जेवायला बसायचो. आता मला माझं हे घर घर वाटतच नाहीये ग. सगळं सुख हरवलं, सगळा आनंद गेला. सासूबाई नेहमी म्हणायच्या, आपल्या आनंदाचा ना मोठ्याने आवाज चढू नये. आणि ऐश्वर्या तिच्या सासूच्या तोंडाकडे पाहते. आई पुढे म्हणते, दुःख फार हलक्या डोळ्यांनी झोप. आई रडत रडत म्हणते, माझ्या या घराला कोणाची तरी दृष्ट लागली आहे ग. जानकी म्हणते, आई आपल्या घरचं हे सुख परतून आपल्या घरी परत येईल. तुम्हीच म्हणता ना नेहमी, जे जिथे हरवतं ते तिथेच सापडतं. ते तसंच होणार. आपल्या घरचं सुख इथेच होतं आणि इथेच असणार. नाना म्हणतात, खरंय, आपलं सगळं सुख परत येईल, आपला सारंग सुद्धा परत येईल. सावर स्वतःला. आणि ऐश्वर्या म्हणते, आई सारंग नक्की परत येतील ना? ते माझी साथ नाहीत ना सोडणार? आणि आई म्हणते, ऐश्वर्या अगं नको असा विचार करू, तो येईल, नक्की येईल. आणि ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि आईच्या खांद्यावर मुंडकं देऊन रडते. ऐश्वर्या आईला म्हणते, मला ते हवे आहेत, मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. ऐश्वर्या हे बोलत असताना जानकी आणि ऋषिकेश एक एकटक निरीक्षण करून ऐश्वर्याच्या चेहऱ्याकडे पाहत असतात. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी सौमित्राला विचारते, काय झालं आपल्या सारंग भाऊजीला? आणि सौमित्र म्हणतो, रडत रडत तोंडावर हात ठेवतो आणि म्हणतो, आपला सारंग गेला. ऋषिकेश म्हणतो इन्स्पेक्टर साहेबाला, अहो साहेब तुम्ही तरी सांगा काय झाले? आणि पवार डोक्याची टोपी काढतात आणि म्हणतात, एक वाईट बातमी आहे, आम्हाला सारंग रणदिवे यांची बॉडी सापडली आहे. इकडे सारंगला पांढऱ्या कपड्यामध्ये कापूस बिपूस लावून ठेवलेला असतो. जानकी म्हणते, आता ऐश्वर्याच्या पापाचा हिशोब होणार. आणि सारंगला म्हणते, द्या टाळी. सारंग टाळी देतो आणि तिथूनच ऐश्वर्या येते आणि तो लगेच ऋषिकेश पाहतो आणि म्हणतो, सावध सावध सावध, आणि ह्या तोंडावर घेऊन झोपतो. आणि हे दोघं जण रडण्याचं नाटक करतात. सारंग उठणं रे, काय झालं तुला? मैत्रिणी, उद्याचाही भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तेव्हा पाहायला कुणीही विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या खूप इंटरेस्टिंग भागामध्ये.